रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे कुटुंबातील वागण्याची पद्धत, अर्थात manners. सुईदोरा वापरण्याचा एक नियम पूर्वी पाळला जायचा, अजूनही अनेक घरात असेल. नियम असा असतो की समजा एखाद्याने दोऱ्याने काही शिवलं आणि ओवलेला दोरा संपला तर त्याने परत सुईत दोरा ओवून गाठ मारून तो नीट रिळाला गुंडाळून ठेवायचा. दुसऱ्याला सुईला दोरा लावलेला मिळतो. त्याचं काम झालं की त्यानं परत तेच करायचं. पूर्वीच्या काळी पाण्याचे बंब असायचे, एकत्र कुटुंब असायचं. गरम पाण्याच्या बाबतीतही हा नियम असायचा की जो बंबातून पाणी घेईल त्यानं आंघोळीला जाण्यापूर्वी दुसऱ्यासाठी बंबात पाणी भरायचं, दुसऱ्यानं तिसऱ्यासाठी, जेणेकरून वेळ आणि इंधन बचत व्हायची, पण गैरसोयही टाळता यायची. सुबत्ता वाढत गेली तसतशी एकमेकावर अवलंबून जगण्याची जीवनशैलीही बदलत गेली. आता दुसऱ्याचा विचार करण्याची वेळ वारंवार येत नाही, पण याचा अर्थ तो करायचाच नाही असं मात्र नाही. आपला पेपर वाचून झाला की त्या त्याच क्रमाने नीट पुरवणी आत ठेवून निश्चित जागी ठेवला तर दुसऱ्याला ताजा पेपर वाचल्याचा फील येतो आणि शोधाशोध पण करावी लागत नाही. पाण्याची बाटली आपण रिकामी केली तर लगेच भरून फ्रीजमध्ये ठेवली तर ही साखळी चालू राहील. एकालाच हे काम करावं लागत नाही. बेसिनपाशी हँडवॉश संपत असतं, ज्याला कळे कळेल त्यानं रिफिल करायचा. हा नियम केला तर कोणालाही त्रास होणार नाही. पाण्याचा ग्लास, चहाचे कप आपापले धुवून घासून ठेवायचे. हा नियम घरात पाळला तर भांडी कमी साठतील. खाऊ, फळं, नियमित खाल्ले जाणारे पदार्थ किंवा कात्री, स्टेपलर, सेलोटेप सारख्या वस्तू एकाच जागी ठेवणे. आपली वेळ आल्यावर संपल्याचा नि बिघडल्या तर आठवणीने आणणे ही काळजी घेणे. घर सगळ्याचं असतं. सगळी जबाबदारी गृहिणीची असून म्हणून जबाबदारी झटकून न टाकता एकत्र राहण्याची वागण्याची पद्धत, manners सगळ्यांनीच शिकायची गरज आहे.
प्रेमात आणि नात्यात एकमेकासाठी कामे केली जातात, पण त्यामुळेच एकत्र जगण्याच्या शिस्तीला तडा जातो आणि चुकीच्या सवयी लागतात. घर ही एक संस्था समजून घराची एक शैली, एक नियमावली जरूर तयार करा. हे एक लहानसं युनिट समजा. देशात अराजकता माजू नये म्हणून कायदे असतात, तसे घरातही काही नियम असले पाहिजेत, तरच त्याचं हॉटेल होणार नाही. खरं तर हॉटेलसुद्धा नियम हॉटेलचे सुद्धा नियम असतात. ही एक संधी आहे घराला घरपण देण्याची. सगळे घरात आहेत, काही सवय एकत्र सवय लावून घेतल्या तर भविष्यात नक्कीच फायदा होईल. आपल्या घरामध्ये कोणाचाही फोन आला तर एकमेकांना त्याचे निरोप न विसरता देणे. घरातील कोणाकडेही मित्रमैत्रीण आल्यास त्यांचे यथोचित स्वागत करणे. घरी येणारी व्यक्ती ही कुटुंबाची मैत्री आहे असे समजून त्यांचे आदरातिथ्य करूया. घरातील प्रत्येक वस्तूवर व्यक्तीचे नावे असलीच पाहिजे असं नाही. बहुतेक सर्व वस्तू सारख्या असतात, त्यालाही घर पण म्हणतात. तसेच घरातील कोणत्याही खाण्यापिण्याची वस्तू संपण्यापूर्वी कोणी खायचे राहिले नाही ना अशी चौकशी करावी. घरातील प्रत्येकाचे दिवसभराचे काम, अंदाजे वेळापत्रक, उद्योगातील आर्थिक व्यवहार एकमेकांना माहिती असण्याची आवश्यकता आहे. कुटुंबातील माहेरची किंवा सासरची व्यक्ती असो, सर्वांचे समान आदरातिथ्य असावे. अशा प्रकारेच्या गोष्टींना कुटुंबातील वागण्याची पद्धत, manners किंवा संस्कार असे म्हणतात. याचे खूप चांगले परिणाम पुढील पिढीवर होतात. संस्कार संस्कार म्हणजे आणखी वेगळं काही नसतं. रामकृष्ण हरी.